नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. ज्वेलरीशिवाय कोणताच लुक पूर्ण होऊ शकत नाही. ज्वेलरीमध्ये सगळ्यात आवडता प्रकार म्हणजे कानातले. मुलींप्रमाणे बऱ्याच महिलांनाही वेगवेगळे कानातले घालायला फार आवडतात. सध्या चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीचे कानातले हे खूपच लोकप्रिय होताना दिसत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सिल्वर इयरिंगचे लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मॉडर्न डिझाईनचे चांदीचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी असे कलरफुल इयरिंग्स वापरल्यानंतर तुम्ही स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश दिसाल. आणि ह्यामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समुळे हे कानातले विविध आउटफिट्सवर स्टाईल करता येतात. अशा वेगवेगळ्या कलर्समध्ये असलेले हे स्मॉल इयरिंग्स तुम्ही घेऊ शकता. असे ट्रेंडी लुकचे इयरिंग्स घातल्यावर खूपच स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. अशा इयरिंग्स अधिक आकर्षक वाटतात. इयरिंग्समध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. ह्यामध्ये वेगवेगळे कलर्स असल्यामुळे तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवरती इझिली मिक्स मॅच करू शकता. पार्टी वेअर किंवा फंक्शनल लुकसाठी किंवा वेस्टर्न आउटफिट्सवरती जर तुम्ही असे इयरिंग्स घातलात तरी खूपच ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक दिसेल. ह्या इयरिंग्स अतिशय सुंदर आणि क्लासिक लुकच्या आहेत. अगदी साडीपासून कोणत्याही आउटफिट्सवरती असे इयरिंग्स मॅच करता येतात. वेगवेगळे कलरचे स्टोन आणि बीड्स यूज केल्यामुळे ह्या इयरिंग्स अधिकच सुंदर दिसत आहेत. मॉडर्न चांदीचे कानातले कोणत्याही आउटफिट्सवर स्टाईल केला तर अगदी रॉयल लुक देतील. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल सिल्वर इयरिंगचे डिझाईन्स आवडले असतील तर तुम्हीही तुमच्यासाठी खास प्रसंगी घालण्यासाठी असे इयरिंग्स घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.